नमस्ते मंडळी, पुन्हा एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन आलो आहे ज्याचं नाव आहे HDFC बँकवर. बाय सेल होल्ड रिकमेंडेशन नाही आहे आणि NSE ने म्हटल्याप्रमाणे सोच कर, समज कर, इन्व्हेस्ट कर, त्या पद्धतीतला व्हिडिओ हा. जरा विचार करा आणि मगच इन्व्हेस्टमेंट करा. जर ट्रेड लाईन तुम्ही जर आखल्या तर ही एक ट्रेड लाईन होती, ही एक ट्रेड लाईन आहे, त्यानंतर ही एक ट्रेड लाईन असेल रेजिस्टन्सची, जे की बरेचसे जण आपण लावतो आणि आपल्याला कळत नाही की आपण किती छोटे छोटे टाइम फ्रेम यूज करतोय आणि किती आपण आपल्या पैशांचं नुकसान करून घेतोय. तर एक ट्रेड लाईन होती. बऱ्याचशा वेळेस आपण असं पण ठरवू शकतो की ही ट्रेड लाईन आहे, आता हे ब्रेक झालं तर याचा काही खरं नाही आहे. ही ट्रेड लाईन आहे, आपण विचार केला होता हा ब्रेकआउट झाला, आता काही खरं नाही, वरची पोझिशन जे आहेत ते सगळ्या ओपन झाल्या. Then again he trend line break झाल्यावर असं वाटलं की आता वरच जाणार, त्यानंतर हा रेजिस्टन्स बनला, हा सपोर्ट बनला आणि अशा प्रकारे वेगवेगळे सपोर्ट्स आणि रेजिस्टन्स बनत गेले आणि आपल्याला बऱ्याच काम करावं लागलं या गोष्टींवर. तर इन्स्टेड ऑफ ते करण्यापेक्षा आपण जर मोठा टाइम फ्रेम घेतला, जसं डेलीचा घेतला, अगेन डेलीवर जर आपल्याला इन्व्हेस्टमेंटच करायची तर डेलीवर इन्व्हेस्टमेंट करून होत नाही. तुम्ही जर बघितलं तर कंटिन्युअसली सेम ट्रेड लाईन आल्या, पण आपण याच्यात पण डिफरंट ट्रेड लाईन जर वापरल्या तर याचं इथं ब्रेकडाऊन झालेलं आहे, त्याचं ब्रेकडाऊन झालं आहे तर म्हणजे खालचे पुन्हा ओपन, खालचे टार्गेट जे आहेत ते पुन्हा ओपन झालेले आहे तिथं. आता विषय म्हणजे असा आहे की याचं जर आपण जर घेतलं तर इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर आणि याचं टार्गेट येतं 1388 रुपये. आणि जर विकलीवर गेलो अगेन म्हणजे कन्फ्युजन एवढं आहे की हा थांबणार तरी कुठे आहे आणि कुठून आपण याच्यात बाईंगची सुरुवात करू शकतो किंवा काय करू शकतो. जेवढे मोठे टाइम फ्रेम घेतले तेवढं जो नॉईज आहे चार्टवरचा तो कमी कमी होत गेला. थर्ड महिन्याचे चार्ट्स घेतले आपण, 3 महिन्याचे, अगेन सेम नॉईज लेवल सगळे कमी होत गेले. 6 महिन्याचा चार्ट घेतला की सेम पुन्हा नॉईज लेवल जे आहेत त्या कमी कमी होत गेल्या. आणि जर आपण 12 महिन्यांचा चार्ट घेतला तर याचा जो लो आहे तो आहे 1257 रुपये, जो की आपण 1387 आता आपण बघितलेलाच होता की तिथपर्यंत येऊ शकतो. यात एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, जेव्हापासून चार्ट लॉन्च झाला तेव्हापासून त्याने बघा एकही लो ब्रीच केलेला नाही, रेंज बाउंड राहतो मध्ये 2-3 वर्ष. अगेन अपवर्ड जर्नी स्टार्ट करतोय स्टॉक. डाऊनवर्ड जर्नी एकच वेळेस केली होती, त्यात पण बाईंग आलेली आहे 2020 मध्ये. आणि जर का आपण हायकेनाशी याच्यावर वापरलं तर हायकेनाशीची एक गोष्ट अशी आहे की याने कधीच आपले लो जे ते ब्रीच केलेले नाहीत मागच्या 2010 पासून. 2020 म्हणजे 10 वर्षात एकच वेळेस लो ब्रीच केलेला आहे. आणि याचा जो करंट लो आहे तो आहे 1384, जो की आपण आता बघितलेलाच होता, आणि 1257 जे की आपण आता मी तुम्हाला दाखवला होता कॅन्डल्सवर. तर एकदम सिम्पल दोन लेवल आलेले आहेत आपल्याला. एक तर 1387 पासून 1400 रुपयांपासून आपण खरेदीला सुरुवात करू शकतो टिल 1300 1200 रुपयांपर्यंत. तर एकदम सिम्पल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करत आहे. चुकलो.